असे म्हणतात, प्रत्येक माणसाला परमेश्वराने जेवढे श्वास मोजून दिलेत तेवढेच त्याचे आयुष्य असते. असे कधीच होत नाही की सगळीच माणसे एका ठराविक वर्षानंतर मरतात. यात काहीतरी गूढ, काहीतरी अगम्य आहेच, नाही का? तसेच त्या माणसाचा मृत्यू ज्या जागेवर आहे ती जागा, तो दिवस, ती वेळ पण ठरलेली असते. सगळंच जुळून आले तरच तो माणूस लगेच मरतो. आपण असेही किस्से ऐकलेत की स्मशानात नेलेले प्रेत उठून बसले, बरेच वर्ष जगले, मग त्यानंतर बऱ्याच वर्षांनी तो माणूस वारला. वेळ आली की मरायला साधी ठेच लागून सुद्धा माणसे मरतात. पण तरुणपणी अनेक स्वप्ने उराशी बाळगून असणारी तरुण मंडळी गेली की खूप वाईट वाटते. शेवटी जन्म आणि मृत्यू कुणाच्याही हातात नसतो. असे म्हणतात, भूतयोनीला काळाचे बंधन नसते. ते ज्या वयात मरतात तेच वय, तोच काळ त्यांचा असतो. अशाच काही अलौकिक गोष्टींनी झपाटलेला एक घाट आहे. त्याचं नाव आहे Kasara Ghat. हा घाट अवघड आणि वेडावाकडा पसरलेला आहे. असे म्हणतात, या घाटात रात्रीच्या वेळी खूप किंकाळ्या ऐकायला येतात. भयान शांतता, काळोखाचे साम्राज्य, रस्त्यावर दिवे नाहीत. अशा या घाटातल्या एका वळणावर नेहमीच मोठे ॲक्सिडेंट होतात. ती अशी जागा आहे की जिथे जगण्यासाठी तडफडत बऱ्याच लोकांनी प्राण सोडलेत. विराज आणि त्याचे मित्र मुंबईहून शनिवारी रात्री 12 वाजता या स्पॉटजवळून बाईकवरून चालले होते. अचानक दरीतून त्यांना असंख्य किंकाळ्या ऐकू आल्या. त्यांनी बाईक थांबवली, खाली वाकून बघितलं. सर्वत्र काळोखच काळोख. रातकिड्यांची किरकिर शांततेचा भंग करत होती. काहीतरी विचित्र वाटत होते, एवढीच जाणीव त्यांना होत होती. म्हणून ते परत बाईकवर बसले. पुढे त्यांना एक माणूस उभा असलेला दिसला. हा एवढ्या रात्री असा एकटाच उभा का आहे, असा विचार मनात आला. परत पुढच्या वळणावर तोच माणूस त्यांना दिसला. हा माणूस चालत चालत एवढा पुढे येऊ शकणार नाही. नेमके हे प्रकरण आहे तरी काय? अजूनही पुढच्या वळणावर तोच माणूस. आता तो भेसूर हसत होता. आपले डोके गरागरा फिरवत होता.
तिघांच्याही बाईकमधील अंतर वाढले, ते एकेकटे पडले. आता दरीतून काही माणसे वर यायला लागली. त्यांच्या हातात पेटत्या मशाली होत्या. ते खूप हळूहळू चालत होते, किंकाळ्या मारत होते, विलाप करत होते. ती माणसे नॉर्मल वाटत नव्हती. त्यांचे चेहरे दिसत नव्हते. पाय उलटे होते, किंबहुना चेहरा पुढे तर पोट छाती मागे. असेच काहीसे विचित्र, अमानवी किंवा भूतांच्या गोष्टी ऐकणे, त्यांची खिल्ली उडवणे, पण प्रत्यक्षात अनुभव घेणे यात खूप फरक आहे, हे त्या मुलांना आज जाणवत होते. कडाक्याची थंडी होतीच, अजूनही गारठून जावे अशी परिस्थिती झाली होती. भीतीने तोंडातून शब्द फुटत नव्हता. आता आपण वाचत नाही ही भावना अजूनही गोठवून टाकत होती. पाठी बसलेला मित्र सांगत होता, अरे बाईकचा स्पीड वाढव, हे बघ हे काय आलंय. त्याला अजूनही काय दिसते कळत नव्हते. विराजची बाईक बंद पडली. हेच घडणार होते. पाठीमागे पडलेले बाईकवरचे मित्र पण आले. अरे चला ट्रिपल सीट जाऊ. एवढ्यातच एक ट्रक पाठीमागून आला. साहजिकच त्यांना बघून तो ट्रक थांबला. तो ट्रक ड्रायव्हर बोलला, बाईक तशीच ठेवून ट्रकमध्ये बसा. त्याने त्या सगळ्यांना ट्रकमध्ये घेतले. ट्रकसमोर आता ते सगळे लोक उभे होते. ड्रायव्हरने हनुमान चालिसा मोठमोठ्या आवाजात म्हणत ट्रक सरळ त्यांच्या अंगावर घातला. ट्रक आरपार जाऊनही ते लोक परत पुढे येत होते. ही मुले रडकुंडीला आली. तो ट्रक ड्रायव्हर काहीही बोलत नव्हता. प्रत्येक वळणावर त्यांना तो माणूस डोकं गरागरा फिरवताना दिसत होता. आता घाटातले मारुतीचे मंदिर आले. ट्रक ड्रायव्हरने ट्रक थांबवून नमस्कार केला आणि बोलला, आता त्यांची हद्द संपली, आता ते पुन्हा येणार नाहीत. पण ते होते कोण? ही सगळी भूते आहेत. एकदा एक बस घाटात कोसळली, दरीत पडली. बसमधले कुणीही वाचले नाहीत. ते सगळे रात्रीच्या वेळी दरीतून वर येतात. खूप ॲक्सिडेंट इथे झाले आहेत. रात्रीचा प्रवास शक्यतो येथून करूच नका. बघा, एक पण वाहन नाही. यावेळी कुणीही घाट चढत किंवा उतरत नाही. यांच्या कचाट्यात कोणी सापडले तर तो वाचत नाही. घाट संपला, तर तुम्ही उतरा. उद्या सकाळी जाऊन बाईक आणा.
ही मुले उतरली, चालत चालत हॉटेलवर आली. त्यांना खूप शॉक बसला होता. तिथला वेटर आला, त्याने त्यांना रूम उघडून दिल्या. आता सकाळ झाली होती. चहा नाश्ता घेऊन परत वेटर आला. त्याने विचारले, तुम्ही कसे आलात? तुमची गाडी दिसली नाही. तेव्हा यांनी झालेला प्रकार सांगितला. तेव्हा त्याने विचारले, तो ट्रक ड्रायव्हर सरदारजी होता का? पांढरे कपडे, चोटी बांधलेला? हो बरोबर. तो माहीत आहे तुला? हो, तो पण भूतच आहे. काय? अरे कसे शक्य आहे? तो हनुमान चालिसा म्हणत होता. तुम्हाला येते हनुमान चालिसा? नाही, पण त्याने मारुतीच्या मंदिरापाशी ट्रक थांबवला, नमस्कार केला. या घाटात मारुतीचे मंदिरच नाही, तो सगळा भास होता. फक्त हा ट्रक ड्रायव्हर एक चांगले भूत आहे. हा भेटला म्हणून तुम्ही वाचलात. हा खूप जणांना वाचवतो असे म्हणतात. आणि जे मारुतीचे मंदिर म्हणता आहात तेथे तुम्हाला मारुती दिसला का? नाही, खूप काळोख होता. आम्ही आधीच खूप घाबरलो होतो. ती त्या ट्रक ड्रायव्हरची हद्द होती. तिथेच त्याचा ॲक्सिडेंट झाला होता. आता त्यापुढे तो येऊ शकत नव्हता. दुसरा कोणी ट्रक ड्रायव्हर तुम्हाला असेच मध्ये सोडेल का? आता त्या सगळ्यांचीच बोबडी वळायची बाकी होती. त्यांनी त्याच दिवशी हॉटेल सोडले. भर दुपारी टळटळीत उन्हात ते घाटात आले. घाटातील बाईक घेऊन ते घरी परतले. घाटात कुठेही मारुती मंदिर नव्हते. शेवटी काय तर परमेश्वराने त्यांचे श्वास दिले होते. ते जगणार होते. त्यांना एवढ्यात मरण नव्हते. तसेच त्यांच्या मरणाची जागा, वेळ, काळ हे सुद्धा जुळून आले नव्हते. अशा लोकांना कदाचित तो ट्रक ड्रायव्हर मदत करत असावा, नाहीतर घाटात ॲक्सिडेंट झालेच नसते, नाही का? तर मित्रांनो, आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्याच अशा एका थरारक व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.